अतुल्य शौर्याची गाथा जिथे टेकतो माझा माथा, अशा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित शिवसृष्टीची उभारणी मुक्ताईनगर शहरामध्ये केली जात आहे. विशेष म्हणजे ही शिवसृष्टी जी सर्वसामान्यांना प्रेरणा देणारी आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक ज्यांनी महाराष्ट्र धर्माची उभारणी केली, अशा छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी आहे की ज्या शिवसृष्टीसाठी प्रशासकीय मार्ग आता मोकळा झाला असून चबुतऱ्याचे काम युद्ध पातळीवर आहे. आणि सांगायला मला तुम्हाला आनंद वाटतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या मुक्ताईनगर शहराजवळ येऊन पोहोचलेला आहे. तर मित्रांनो, आज या विषयावर मी आज तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. अद्यापही आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, व्हिडिओ खाली कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, मुक्ताईनगर शहरामध्ये शिवसृष्टीची उभारणी केली जात आहे. त्यासाठी मी आधीच सांगितलं की चबुतऱ्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून जवळपास 35 फुटापर्यंत उंच असा हा पुतळ्याचा परिसर असणार आहे की जो शहरातील चारही बाजूने दिसणार आहे. जवळपास 16 टनांच्या वर त्याच्यासाठी ब्रान्झ धातू वापरण्यात आलेला असून पैठणला ज्याप्रमाणे कारंजे होते, म्युझिकल फाउंटेन ज्याला म्हणतो आपण, त्याच धर्तीवर या ठिकाणी सुशोभीकरणाच्या वेळेला कारंज्यांची उभारणी करण्यात येणार आहे. एवढंच नव्हे तर अंतर्गत भागामध्ये लॉन आहे, पेवर ब्लॉक आहे आणि त्यासोबत मार्बलने देखील त्याचे सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. जो बाह्य परिसर आहे हा पूर्णपणे त्याला किल्ल्याचे स्वरूप देण्यात आलेले असून ज्या भिंती आहे त्या गडाप्रमाणे आहे, जे प्रवेशद्वार आहे ते महाद्वाराप्रमाणे आहे आणि याच्या अंतर्गत शिवाई किंवा तुळजाई यांचं भवानी मंदिर देखील आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, मला तरी सांगायला तुम्हाला आनंद वाटतो किंवा मी सांगू शकतो की या विश्वामध्ये एकमेव राजा असा झाला ज्याने स्वतःसाठी महाल बांधला नाही, स्वतःसाठी राजवाडा बांधला नाही, मात्र महाराष्ट्राचा राजवाडा मात्र त्यांनी नक्कीच उभा केला. जाती, धर्म, पंथ या पलीकडे जाऊन छत्रपती शिवरायांनी संपूर्ण महाराष्ट्र धर्म उभा केला. अशा महाराजांना मी मानाचा मुजरा करतो आणि बघू शकतात हा व्हिडिओ. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की जे या पुतळा समितीचे अध्यक्ष आहेत प्रफुल्ल भाऊ आणि त्याचसोबत जे बांधकाम ठेकेदार आहेत त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया या ठिकाणी बघणार आहे.
मुक्ताईनगर विधान क्षेत्रामध्ये आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचे एक स्वप्न होतं की मुक्ताईनगरच्या मध्यवर्तीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहावा. त्यांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही मुक्ताईनगर तालुक्यातील प्रत्येक शिवसैनिकांनी व शिवप्रेमींनी एक ध्यास घेतला होता की बा मुक्ताईनगरमध्ये मध्यवर्ती चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा निर्माण व्हावा. त्यासाठी आम्ही जसे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, असंच त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळा मुक्ताईनगरच्या परिवर्तन चौकात उभा राहावा यासाठी भाऊंनी जे स्वप्न पाहिलं होतं ते आज खऱ्या अर्थाने परिपूर्ण होतं आहे. आणि आता तुम्ही बघताय की कामसुद्धा प्रगतीपथावर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाही पूर्ण झालेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवसृष्टीमध्ये आपण अजून काय काय उपक्रम राबवणार आहे किंवा काय काय या ठिकाणी रचना आहे याबद्दल काय सांगाल?
शिवसृष्टीमध्ये आपले जे समोरचा फ्रंट भाग आहे त्या ठिकाणी आपण एक महाद्वार करणार आहोत. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जवळजवळ 25 फूट उंचीचा असा भव्य दिव्य असा पुतळा आहे. त्यानंतर त्याच्या बॅक साईडला शिवाई मातेचं मंदिर आहे. समोरून फाउंटन केलेलं आहे, आजूबाजूला सुशोभीकरण करणार आहे आणि आपल्या तिन्ही बाजूला रायगडासारख्या त्या भिंती आम्ही उचलणार आहोत.
कारण
नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बिलकुल समोर उंचच्या उंच अशा फाउंटन देणार आहेत, बसण्यासाठी व्यवस्था करणार आहोत.
छत्रपति शिवाजी महाराज इनकी एक मूर्ति है 25 फीट की हाइट की, और इसका जो फाउंडेशन है वो हमारा कम से कम 35 फुट के आसपास जाने वाला है, यानी लगभग 11 मीटर के आसपास इसकी ऊंचाई रहेगी और शहर के किसी भी भाग से मूर्ति दिखेंगी। इस तरीके से आमदार साहब ने बताया है कि बनने वाली। माननीय आमदार चंद्रकांत पाटिल सर, इनकी जो पाठ पुरावा करने के वजह से आज ये जो काम हो रहा है ये ऐतिहासिक काम सिर्फ उनका फॉलोअप लेने से और उनकी इच्छा थी कि इस शहर में एक ऐतिहासिक काम होना चाहिए और इस काम के संदर्भ से सभी समाज यहाँ पे खुश है, सभी लोगों का सहकार्य है। और आमदार साहब की जो इच्छा थी कि मेरे कार्यकाल में ये मूर्ति का काम और इस का लोकार्पण होना चाहिए।
लोकार्पण शिवसृष्टी में क्या क्या है? और ये पुतला है नियर अबाउट, उसके बाद में और क्या है?
शिव सृष्टि में जैसा एक शिवाजी महाराज का एक पुतला आएगा, उसके बाद में एक सिटिंग एरिया है यहाँ पर सामने और उसके सामने एक फाउंटेन रहेगा और आजू बाजू का जो एरिया है वो ऐसा एक किले जैसा डेवलप करने वाले हैं और उसके बाद में पीछे एक मंदिर रहेगा और एक कारंजा रहेगा।
कारण पेंट ये काम अभी जो चल रहा है इसके लिए कितने दिन और लगेंगे और क्या क्या काम अब तक के हुआ है और आगे क्या पेंडिंग है?
अभी हमने जो काम शुरू किया है वो सिर्फ अब फाउंडेशन का है। फाउंडेशन के बाद में फिर हम आगे के जो काम है जैसा सिटिंग एरिया, फिर जो फ्रंट के लिए स्ट्रक्चर का काम रहेगा, जैसा जो बाहर की जो पेरीफेरी का एरिया है उसका जो काम रहेगा वो चालू होगा। अभी हमारा पूरा फोकस फाउंडेशन के ऊपर है और शिवाजी महाराज का पुतला स्थापित करने के ऊपर हमारा पूरा फोकस रहेगा।
तो यहाँ पे जो भी काम अभी चल रहा है वो काम को कितने दिन लगेंगे फिर भी?
ये काम हमारा एक महीने का टारगेट है फाउंडेशन के लिए।
ये काम करते समय आपको कोई प्रेशर है या पॉलिटिकल प्रेशर है या कोई दिक्कत है, ऐसा कुछ है क्या?
इस काम में प्रेशर तो किसी की तरफ से नहीं है और जो माननीय आमदार चंद्रकांत पाटिल सर है, इनका बोलना है कि काम अब हमें जल्दी से जल्दी, अच्छे से अच्छा और किसी भी तरीके की अगर रुकावट आई तो हम सब आपके साथ हैं।
ठीक है. और ये जो अपन बाहर से बनाएंगे वो किले का स्वरूप है, तो किले का स्वरूप रायगढ़ किले जैसा है या और कुछ ऐसे बोल के रखा है या आपके सपने में, आमदार साहब के सपने में कुछ है ऐसा?
वो जैसा रायगढ़ का जैसा किला है, उसका एक लुक देने की हम इससे कोशिश करेंगे.
मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या स्वप्नातील ही शिवसृष्टी असून मुक्ताईनगर शहरात शिवसृष्टी असावी यासाठी त्यांचा संकल्प होता व गेल्या काही महिन्यांपासून त्यासाठी ते प्रयत्नशील असून विशेषतः त्याच्या सर्व परवानग्या बांधकामासाठीच्या आणि पुतळा बसवण्यासंदर्भातल्या या पूर्ण झाल्या असून आगामी काळात लवकरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज प्रवर्तन चौकात अश्वारूढ होताना दिसतील. व्हिडिओ आवडला असेल तर त्याखाली कॉमेंट करायला विसरू नका, लाईक व शेअर करा. त्याचसोबत अद्यापही आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.